नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
48 तासात चोरीचा गुन्हा उघड, ९,८०,५०० रुपये रोख रक्कम जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरची यशस्वी कारवाई. कोल्हापूर शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील श्री राजू राम केसरी राहणार कारंडेमळा, शाहूपुरी, कोल्हापूर यांच्या घरातून ९,८०,५०० रुपये रोख चोरीस गेल्याची घटना 29 मार्च 2025 रोजी दुपारी घडली होती. त्यांच्या तक्रारीनुसार शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे यांच्या नेतृत्वाखालील पथकानं काम सुरू केलं. गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन 27 सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं तांत्रिक विश्लेषण केलं. कोणताही ठोस पुरावा नसताना गुन्हे शाखेच्या पथकानं कौशल्यपूर्ण तपास करून गुन्हा गोविंदप्रसाद भवरलाल नायक वय 23, राहणार वॉर्ड नंबर 1, रतनगेट रोड, वीर छापरगाव, जिल्हा चुरू, राजस्थान यांनी केल्याचं निष्पन्न झालंय. संशयित आरोपी गोविंदप्रसाद नायक याला गाझियाबाद औद्योगिक वसाहत, उत्तर प्रदेश येथून ताब्यात घेऊन कोल्हापुरात आणलं. कसून चौकशी केल्यानंतर त्याच्याकडून चोरीस गेलेली संपूर्ण ९,८०,५०० रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. ही कारवाईत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे तसेच पोलीस अंमलदार शुभम संकपाळ, विशाल चौगुले, संदीप बेंद्रे, विजय इंगळे, सचिन पाटील, विलास किरोळकर, सागर माने, लखन पाटील, महेश खोत, संजय कुंभार, महेश पाटील, संजय पडवळ, अमित सर्जे, अरविंद पाटील, योगेश गोसावी, महेंद्र कोरवी आणि गजानन गुरव यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. सदर आरोपीस अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास शाहूपुरी पोलीस ठाणे करीत आहेत. फक्त 48 तासात गुन्हा उघडकीस आणून संपूर्ण रक्कम जप्त करण्याची ही उल्लेखनीय कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.